ताई, खूप छान आम्हाला आवडलं की म्हणजे तू आमच्या प्रत्येक प्रश्नाची छान उत्तरे देत आहे.
ताई, तू केवढी होतीस तेव्हा तुम्हाला माने सर आले?
मी 5व्या वर्गात होती त्यावेळेला सर आले आणि सरांची पहिली पोस्टिंग तिथं त्या शाळेत झाली आणि आम्हाला खूप आनंद झाला तिथं सरांशी. सर म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा सर आले तेव्हा तर असं वाटलं नाही, पण जेव्हा सर शिकवायला किंवा सरांशी खूप दिवस झाले की आपण म्हणजे संपर्कात आलो, त्यावेळेला आम्हाला खूप आनंद झाला. आणि सरांचं एक वैशिष्ट्य आहे की सर लवकर मन जुळवून घेतात विद्यार्थ्यांशी आणि तसंच सरांनी आमचं जे मन आहे ते जुळवून घेतलं आणि सर हे खूप चांगले शिकवतात.
खरं ताई, तू आमच्या प्रश्नाचे खूप छान उत्तर देत आहेस आणि जे काही तू सांगितलं तसं आमच्या शाळेमध्ये पण माने सर जेव्हा आम्हाला भेटले होते ना, तेव्हा सुद्धा झालतं.
बरं.
ताई, तू शिक्षण घेत असताना तुला सर्वात मोठी आलेली अडचण कोणती असेल?
आता घरची परिस्थिती म्हणजे अडचण म्हणजे आता आपल्याला कसं आहे, प्रत्येक आपण जर पाऊल ठेवतो शिक्षणात असेल, प्रत्येक क्षेत्रात असेल, तर आपल्याला अडचणी येतच असतात. येतात की नाही? तुम्हाला पण अडचणी येतच असतील, तसेही मलाही अडचणी आल्यात. कसं आहे, घरची परिस्थिती ही खूप महत्त्वाची असते, पण त्या परिस्थितीला आपण सामोरे गेलं पाहिजे आणि प्रत्येक परिस्थिती ही सर्वांच्या जीवनात येत असते. म्हणजे आता फायनान्शियली असेल, काही असेल, पण आपण त्या समस्यांना सामोरे जावंच लागते आणि जायलाच पाहिजे सर्वांनी.
हो, अगदी बरोबर. जर आपली एखादी अडचण असेल तर आपल्याला त्याला मात देऊन पुढे जावेच लागेल.
येस, बरोबर.
ताई, तुझ्या जीवनामध्ये वेगवेगळे शिक्षक होऊन गेले असतील?
हो, नक्कीच.
मग त्या शिक्षकांपैकी तुला सर्वात जास्त आवडलेले शिक्षक कोणते?
ऑब्व्हियसली माने सरच. कारण माने सर जेव्हा आले आणि पहिलाच दिवस होता आणि सरांनी एक भजन सांगितलं होतं. त्या भजनाचं नाव आहे देव माझा माझा माझा. हा भजन सांगितला होता आणि तो भजन मला आजही आठवणीत आहे आणि खूप सुंदर पद्धतीने सरांनी सांगितलं होतं.
ताई, तू शिक्षण म्हणजे ताई, तुझ्या घरचे जे आई वडील होते, तर तू शिक्षण घेत असताना त्यांचे काय मत होते?
नाही, माझे आई वडील हे शिक्षणाबद्दल अतिशय पॉझिटिव्ह होते, कारण माझ्या वडिलांना आणि आई यांचंही एज्युकेशन चांगलंच झालेलं होतं. त्यामुळे त्यांचं जे शिक्षणाबद्दल रुची आहे, शिक्षणाबद्दल जी आवड आहे ती खूप होती आणि त्यांना असं वाटायचं की माझी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, हा शिक्षणामध्ये चांगला व्हायला पाहिजे, चांगला पुढे जायला पाहिजे, आपलं फ्युचर घडवायला पाहिजे, आपलं करिअर बनवायला पाहिजे.
मॅडमनी ईश्वरी बोलायली की पुढे जायचं, मॅडम बोलल्या की मागे यायचं.
त्याच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलं, स्वतः खूप झिजले ते, म्हणजे स्वतः खूप हार्ड वर्क केलं आणि त्यांनी आम्हाला शिकवलं. आम्ही तिघं भाऊ बहीण आहोत, आम्ही दोन बहिणी आहोत आणि एक माझा लहान भाऊ आहे. पण त्यांनी कधीच मुलामध्ये आणि मुलींमध्ये कधीच भेद केला नाही. मी सर्वात मोठी मुलगी आहे तरीसुद्धा त्यांनी मला चांगल्या पद्धतीने शिकवलं आणि इथपर्यंत पोहोचवलं. खरंच त्यांचं खूप आभार आहे.
ताई, तुझे आई वडील काय करत होते?
माझी आई ही गृहिणी आहे आणि माझे जे वडील होते ते शेतकरी होते. आता सध्या ते नाहीत. पण माझी आई आणि वडील यांनी खूप म्हणजे प्रयत्न आमच्या शिक्षणासाठी केलेत आणि 2 वर्ष झाले माझे जे फादर आहेत, माझे वडील आहेत, हे वारले. त्यामुळे मला खूप दुःख आहे. ते हे जे मी आता शिक्षिका झाले तर ते हे क्षण पाहू शकले नाही.
हो, सॉरी ताई.
ताई, तुझ्या यशस्वी होण्याचं मूळ कारण काय?
मूळ कारण म्हणजे आता शिक्षणच आहे. जेव्हापर्यंत आपण शिक्षण घेणार नाही, म्हणजे शिकलं नाही तर आपण पुढे जाऊच शकणार नाही. जेव्हापर्यंत आपण चांगल्या पद्धतीने वाचन आहे, लेखन आहे, तुमचं आता वय जे आहे ते वाचन लेखनाचं आहे आणि आता जर वाचन लेखन व्यवस्थितपणे तुम्ही केलं तर तुम्हाला पुढे जाऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने आपलं करिअर, आपलं फ्युचर घडवू शकता असं मला वाटतं.
वा ताई, खरं तू जे सांगितलं ना ते अगदी योग्य आहे आणि आम्हाला पण तसंच वाटतं. ताई, तुला शिक्षणाची आवड कोणी लावली?
शिक्षणाची आवड आता कसं आहे, आपलं जे घरचं वातावरण आहे म्हणजे सगळ्यात प्रथम आपलं जे मेन आहे ते घरचं वातावरण आहे. घरचं वातावरण जर पॉझिटिव्ह असेल, आपले जे आई वडील, आपलं कौटुंबिक जे वातावरण असेल ते शिक्षणाबद्दल पॉझिटिव्ह असायला पाहिजे. पण जरी शिक्षणाचं जे वातावरण पॉझिटिव्ह नसेल तरीसुद्धा आपण म्हणजे काय करायला पाहिजे, पुढे जर या आहे शाळेत येऊन शिकलं पाहिजे. कसं आहे, माझं घरचं वातावरण तर चांगलंच होतं म्हणून मी शिक्षणात आज पुढे आली आहे आणि इथं तुमच्यासमोर बोलत आहे.
ताई, तुला जर देव भेटला तर तू त्याला काय मागशील?
सध्या तरी काही आवड नाही मागायची, पण मला माझं बालपण ते म्हणजे काय म्हणता येईल, जगण्याचं ते आस्वाद घेण्याचं पुन्हा एक म्हणजे अवसरिक मौका देईल असं मला वाटतं.
वा ताई, खूपच छान. ताई, तुझी घरची आर्थिक परिस्थिती कशी होती?
आर्थिक परिस्थिती इतकीही चांगली नाही आणि इतकीही म्हणजे खालावलेली नाही, ती मीडियम लेवलची होती. कारण आमच्या घरी ते किराणा दुकान होतं त्यामुळे आणि मशीनसुद्धा होती, त्यामुळे थोडंफार ते इन्कम यायची, इन्कम सोर्स होता आणि शेतीही ठीकठाक आहे आमची, म्हणून आर्थिक परिस्थितीला इतकं काही नाही. पण आर्थिक परिस्थिती ही अडचण निर्माण करत नाही, पण आपल्याला जर जिद्द असेल, चिकाटी असेल शिक्षणाबद्दल तर आपण ही अडचण मागे ठेवून आपण समोर जायला पाहिजे.
ताई, तू आतापर्यंत किती पुस्तके वाचली?
आतापर्यंत तर पुस्तकं वाचण्याचा मला छंद आहे, पण मी इतकंही नाही, 2-4 पुस्तकं वाचले असेल.
त्या पुस्तकांपैकी तुला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक कोणता?
एक पुस्तक विंग्स ऑफ फायर म्हणून आहे इंग्रजीमध्ये, ते APJ Abdul Kalam यांनी लिहिलेलं आहे. खूप छान पुस्तक आहे, तुम्हीही वाचा.
ताई, तुझं लहानपणीचं स्वप्न काय होतं?
माझं स्वप्न खरं तर शिक्षिका बनायचंच होतं आणि माझ्या वडिलांचंही हे स्वप्न होतं की मी एक दिवशी शिक्षिका बनेन, म्हणून त्यांनी मला D.Ed या क्षेत्रामध्ये टाकलं. पण जेव्हा मी 12वीला गेले त्यावेळेला मला माझ्या मैत्रिणी ह्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेल्या, त्यावेळेला मलाही असं वाटायचं की मलाही दुसऱ्या क्षेत्रामध्ये जसं इंजिनिअरिंग झालं, डॉक्टर झालं, त्या क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा होती. पण माझ्या वडिलांची इच्छा ही D.Ed करायची होती, करवायची होती. त्यामुळे मी आपल्या वडिलांचा मान ठेवून मी D.Ed केला आणि मग या क्षेत्राकडे वळले.
ताई, खरंच स्वप्न जर आपल्याला जर साकार करायचं असेल तर ते कसं करायचं हे तुमच्याकडूनच शिकावं. ताई, तुम्ही आतापर्यंत भरपूर सारं शिकले आहात, तर त्या शिक्षणाचा एखादा प्रसंग तुम्ही आम्हाला सांगाल?
शिक्षणाचा प्रसंग म्हणजे कसं,
म्हणजे तुम्हाला एखादा आवडलेला प्रसंग असेल तो?
आवडलेला प्रसंग म्हणजे आता कसं आहे, आता पहिलीपासून ते B.Ed जो प्रवास आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने माझा गेला आहे. पहिले ते 7वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दौडीपार इथं झालेला आहे. त्यानंतर 8वी ते 10वीचं जे शिक्षण आहे माझं ते आपलं इथं झालेलं आहे, मणिबाई ईश्वरभाई पटेल हायस्कूल सोनी. आणि 11वी 12वी हे जिल्हा परिषद गोरेगाव म्हणजे तो तालुका आहे आमचा, तिथं गोंदियाला तिथं झालेला आहे. आणि खूप म्हणजे चांगलेही प्रसंग आले, वाईटही प्रसंग आले, पण वाईट प्रसंगांना मागे ठेवून पुढे जायचं काम केली. त्यानंतर जे आनंद आपल्याला आनंद प्रसंग जे आले त्यांना सुद्धा सॉरी <laughs> जे प्रसंग आले त्यांना अतिशय सुंदर पद्धतीने मी सामोरे गेली.
ताई, तू आतापर्यंत म्हणजे अनेक पुस्तकं तर वाचलेली असतील, पण तू आतापर्यंत एखादा लेख लिहिला आहेस का?
नाही, सध्या तरी लेख लिहिला नाही मी, कारण आतापर्यंत जे माझं जे शिक्षण आहे ते आतापर्यंत सुरूच होतं समजा. म्हणजे माझं जे 12वी झालं त्यानंतर D.Ed केली, फर्स्ट इयरला होती त्यावेळेला माझं लग्न झालं. त्यानंतर D.Ed first year झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर मी बाकीचं जे माझं एज्युकेशन आहे ते सगळं लग्नानंतर कंप्लीट केली आहे. म्हणजे D.Ed first year असेल, BSc असेल, MSc असेल आणि B.Ed मी लग्नानंतर केली आहे. आणि याचं सगळं श्रेय मी माझ्या म्हणजे आईवडिलांचं तर आहेच, पण मेन म्हणजे माझ्या पतीचं, माझ्या हजबंडचं आहे. कारण त्यांनी मला शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं, त्यांनी सपोर्ट केला, म्हणूनच मी आज इथं इथपर्यंत पोहोचली आहे.
वा ताई, तुझं शिक्षण खूपच छान आहे. ताई, तू जर लिहायला लागलीस तर तू सर्वप्रथम काय लिहिशील?
मी आपल्या आईवडिलांबद्दल लिहीन, माने सरांबद्दल लिहीन आणि आपल्या पतींबद्दल लिहीन की त्यांनी जे सपोर्ट, त्यांचं जे सहकार्य मला लाभलं आहे ते त्यांच्याबद्दल मी लिहिणार.
ताई, तुला निसर्ग आवडतो का?
हो, खूपच. मला झाडे लावायला आवडतं, त्यांची निगा राखायला आवडते, त्यांची देखभाल करायला आवडते. कारण आपण निसर्गाच्या सानिध्यात खूप चांगल्या पद्धतीने, आता इथंच बघा किती सारे झाडे आहेत, किती मोठमोठाले झाडे आहेत की नाही. तर इथं किती म्हणजे निसर्गरम्य असं वातावरण आणि झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, झाडे आपल्याला वारा देतात की नाही. त्यामुळे मला झाडे लावणं, त्यांची निगा राखणं खूप आवडतं.
तुला हे सर्व आवडतं, पण ते आवडण्याचं मूळ कारण काय? तुला कशाबद्दल आवडते ते?
झाडे लावायला म्हणजे मूळ कारण काय असणार आहे, ते आहे की हे निसर्ग हे याच्यावरच आपण डिपेंड आहोत. जर झाडे नसणार तर आपण सुद्धा जिवंत राहू शकत नाही, कारण झाडे हे ऑक्सिजन सोडतात, कार्बन डायऑक्साईड शोषण करतात आणि आपण काय करतो, ऑक्सिजन घेतो, कारण ते ऑक्सिजन सोडतात त्यामुळेच आपण ऑक्सिजन घेतो की नाही. तसंच झाडावर आपलं जे आयुष्य आहे, आपलं जीवन आहे ते डिपेंड आहे, त्यामुळे मला ते आवडतं झाडे लावायला.
ताई, तुझा शिक्षक होण्याचा प्रवास कसा गेला?
शिक्षक होण्याचा प्रवास इतकाही चांगला नाही, <laughs> कारण मी माझं D.Ed हे 2012 साली झालं, सॉरी 2014 साली झालं. त्यानंतर मी BSc केली, 2017पर्यंत BSc complete केली. त्यानंतर MSc झालं, MSc 2019ला कंप्लीट झालं. त्यानंतर MSc B.Ed माझं 2021ला कंप्लीट झालं. त्यानंतर मला वाटलं की आपण TET CTET ही एक्झाम पास करावी. त्यानंतर मी त्या परीक्षेसाठी अभ्यास केला. त्यानंतर पहिल्या प्रयत्नात मी CET exam दिली. त्यानंतर त्या पहिल्या प्रयत्नातच मला चांगले मार्क्स पडले. पण मला असं वाटलं की पुन्हा एकदा ती परीक्षा द्यावी आणि ओपन कॅटेगरीतून पास करायचं, म्हणून पुन्हा परीक्षा दिली. त्यात मला 150 पैकी 108 मार्क पडले पहिल्या पेपरमध्ये आणि दुसऱ्या पेपरमध्ये 94 मार्क पडले. त्यानंतर ते तर झालं होतं, CTET pass झाली होती, मी क्वालिफाईंग होते शिक्षक या परीक्षेला बसायला. पण परीक्षा ही काही होईना. मग 2022 साली परीक्षा आली, म्हणजे टेट, ती असते teacher aptitude and intelligent test, ज्या परीक्षेच्या याच्यावर मी आता शिक्षिका झालेली आहे, ती परीक्षा आली. त्यानंतर त्याचा अभ्यास केला मी आणि मला त्यामध्ये थोडे कमी मार्क पडले आणि ते मग राऊंड लागले. राऊंड लागल्यानंतर माझ्या त्या फर्स्ट लिस्टमध्ये नंबर लागला नाही, त्यामुळे मी खूप खचली होती. मला खूप म्हणजे बेकार वाटलं होतं की माझा नंबर लागला नाही, मी नापास झाले आहे. त्यामुळे मला खूपच वाईट वाटलं. पण तरीही धीर न सोडता माझ्या पतीनी, माझ्या आईवडिलांनी मला सहकार्य केलं, मला सपोर्ट केला की तू खचून जाऊ नको, पुढे सुद्धा एक्झाम्स येणार आहेत. पण त्याच्या काही दिवसानंतर दुसरा राऊंड लागला. दुसरा राऊंड लागल्यानंतर मग त्यामध्ये माझं नाव आला आणि इतका आनंद झाला मला की मी व्यक्तच करू शकत नाही. खूप आनंद झाला.
ताई, तू शिक्षणाबाबत खूप प्रभावी आहेस हे आम्हाला तुझ्या बोलण्यावरूनच कळालं. पण ताई, तुला शिक्षकच का व्हावंच वाटलं?
शिक्षक हे जे आपलं क्षेत्र आहे किंवा फील्ड आहे, यामध्ये आपण मुलांना घडवतो आणि मुलांच्या सानिध्यात राहणं मला खूप आवडतं. छोटी मुलं मला आवडतं आणि आपण जे ज्ञान देतो, त्यांना मार्गदर्शन देतो, ते त्यांच्या आयुष्यात पुढे कामात येतच. आणि आपण जे आता सरांनी ते आनंदाचं झाड हे जे आहे पुस्तक किंवा ते एक उपक्रम समजा, ते उपक्रम राबवताना सरांच्याही माइंडमध्ये हे आलं असेल की आपण जे पेरतो ते जेव्हा जसं आता मी आहे, मी आता शिक्षिका झालेली आहे आणि इथं आल्यावर सरांनाही खूप आनंद झाला असेल आणि मला तर इतका आनंद झालाय. म्हणूनच शिक्षक हा जो आता पेशा म्हणण्यापेक्षा हे जे एक क्षेत्र आहे ते खूप म्हणजे चांगलं आहे आणि आपण या क्षेत्रामध्ये मुलांना घडवू शकतो, त्यांचं फ्युचर बनवू शकतो असं मला वाटतं.
ताई, पदवीधर शिक्षक होण्यासाठी काय करावं लागतं?
पदवीधर शिक्षिका म्हणजे शिक्षक होण्यासाठी आपलं जे ग्रॅज्युएशन आहे म्हणजे पदवी आहे ती कंप्लीट व्हायला पाहिजे आणि जे CTET आहे, TET आहे, त्याचं जे दुसरं पेपर आहे ते कंप्लीट व्हायला पाहिजे. आपलं 12वी आणि B.Ed सुद्धा त्यामध्ये व्हायला पाहिजे. म्हणजे graduation, B.Ed plus CTET, TET second paper हे कंप्लीट व्हायला पाहिजे, तरच आपण पदवीधर शिक्षक होऊ शकतो.
ताई, तुला तर कला आवडते असतील ना?
खूपच.
आणि इंग्रजी सुद्धा आवड असेल इंग्रजीची?
हो, इंग्रजीमध्येच माझं हे झालेलं आहे, तर इंग्रजी सुद्धा मला आवडते.
तर मी आता इंग्रजीत प्रश्न विचारते.
ओके.
दीदी, what is your favourite thing?
My favourite thing is dancing and singing.
दीदी, who is your best friend?
My best friend is books, my books.
Nice.
ताई, तुला मुलगी असेलच?
हो, एक मुलगी आहे मला.
तर ताई, what is your म्हणजे what is your daughter name?
Daughter. My daughter name is Ritvi and she likes dancing and singing also.